एक तारखेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार विविध महत्त्वाच्या प्रकल्पांचे भूमिपूजन आणि लोकार्पण. आमदार प्रताप सरनाईक. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते एक तारखेला विविध प्रकल्पाचे भूमिपूजन व लोकार्पण होणार असल्याचे आज आमदार प्रताप सरनाईक यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी बोलताना ते म्हणाले, एक तारखेला सकाळी अकरा वाजता नागला बंदर येथे खाडी किनारा डेव्हलपमेंट प्लॅन आहे, ज्यासाठी महाराष्ट्र शासनाचा एकशे पन्नास कोटींचा निधी उपलब्ध झाला आहे, त्याचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. तर बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन याचे लोकार्पण, तसेच समतानगर येथे एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये विस्थापित झालेली जी लोकं आहेत त्यांना मोफत घरं देण्याच्या प्रस्तावाचे भूमिपूजन, शिवाईनगर येथे कैलासवासी सुधाकर वामन चव्हाण यांच्या नावाने उभारण्यात येणाऱ्या बहुउद्देशीय इमारतीचे भूमिपूजन समारंभ, चिंतामणराव देशमुख यांच्या नावाने जी प्रशिक्षण संस्था चालू आहे, ज्यामध्ये U P S, I P S, M P S academy जी चालू आहे, त्या इमारतीचे भूमिपूजन समारंभ हा कैलासवासी साहित्यकार बाबुराव सरनाईक जिमनॅस्टिक सेंटरमध्ये होणार आहे. त्याच्याच शेजारी दामाजी श्यामजी या विकासकाकडून कन्स्ट्रक्शन टी डी आरच्या धर्तीवर या एम ए आर क्षेत्रातील सिंधुताई सपकाळ तिरंदाज प्रशिक्षण केंद्र याचं काम पूर्ण झालं आहे, त्याचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. हे समारंभ झाल्यानंतर शेवटी विहंग व्हॅलीजवळ पुराणिक बिल्डरच्या सुविधा भूखंडावर या देशातील बारा राज्यातील प्रमुख लोक जे अनेक वर्षापासून इथे राहतात, त्यामध्ये बंगाली, गुजराती, राजस्थानी, कर्नाटकी, केरळ, आंध्र प्रदेश, ओडिसा, ख्रिश्चन अशा सगळ्या कम्युनिटीला अडीच ते तीन हजार फुटाची जागा महापालिकेच्या वतीने देण्यात येणार आहे. त्या समाजभुवनाचे भूमिपूजन समारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे.
भूमिपूजन राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते एक तारखेला सकाळी अकरा वाजता हे करतोय. प्रामुख्यानं नागला बंदर येथे जी नवीन खाडी किनारा डेव्हलपमेंट प्लॅन आहे त्यासाठी राज्य शासनाकडून एकशे पन्नास कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे, त्याचं भूमिपूजन, बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन याचं लोकार्पण, तसंच समतानगर येथे एकोणीसशे सत्त्याण्णव साली जी लोकं विस्थापित झाली होती त्या विस्थापितांना महापालिकेच्या वतीनं मोफत घरे देण्याचा प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ, शिवाजीनगर येथील कैलासवासी सुधाकर वामन चव्हाण यांच्या नावानं उभारण्यात येत येणार असलेल्या बहुउद्देशीय इमारतीचा भूमिपूजन समारंभ, तसेच आपल्या चिंतामणराव देशमुख यांच्या नावानं जी प्रशिक्षण संस्था चालू आहे, I S, I P S आणि U P S C, M P S सीची अकॅडमी जी चालू आहे त्याच्या इमारतीचं भूमिपूजन समारंभ हा कै कैलासवासी साहित्यकार बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटरमध्ये होईल आणि त्याचबरोबर त्याच्या शेजारी दामजी श्यामजी या विकासकाकडून कन्स्ट्रक्शन टी डी आरच्या धर्तीवर ह्या एम एम आर क्षेत्रातील पहिलं सिंधुताई सकपाळ प्रशिक्षण केंद्र, तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र याचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याचं लोकार्पण आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते होतं आणि ते हे समारंभ झाल्यानंतर शेवटी विहंग व्हॅलीजवळ पुराणिक बिल्डरच्या सुविधा भूखंडावर ह्या देशातील बारा राज्यातील सगळ्या प्रमुख लोक जी गेल्या अनेक वर्षापासून ठाणे शहरामध्ये राहतात, त्यामध्ये बंगाली आहेत, गुजराती आहेत, राजस्थानी आहेत, कर्नाटकचे लोक आहेत, केरळाचे आहे, आंध्र प्रदेशचे आहे, ओरिसाचे आहेत, ख्रिश्चन कम्युनिटी आहे, अशा सगळ्या बारा कम्युनिटींना जवळजवळ अडीच ते तीन हजार स्क्वेअर फुटाची जागा महापालिकेच्या वतीनं देण्यात येणार आहे आणि त्या समाज भवनाचं भूमिपूजन समारंभ माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दुपारी बारा वाजता आनंदनगर येथे होणार आहे. त्यामुळे असे भरगच्च कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एक तारखेला अकरा ते एक ह्या वेळेस होणार आहे. तरी महापालिका प्रशासनानं त्याची तयारी चालू केलेली आहे आणि अतिशय महत्त्वाचे प्रकल्प हे महा ठाणे महापालिका क्षेत्रातील नागरिकांना त्या दिवशी लोकार्पण होणार आहेत. ओके.